राजमाता जिजाऊ उद्यानात जिजाऊची मूर्ती बसवण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने जय जिजाऊ जय शिवरायच्या घोषणा देत तीव्र आंदोलन करण्यात आलं. याप्रसंगी माजी नगरसेविका स्नेहा आमरे, सकल मराठा समाज ठाणे, मराठा क्रांती मोर्चा ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष रमेश आमरे तसेच सर्व पदाधिकारी येथे उपस्थित होते. उद्यानामध्ये राजमाता जिजाऊ यांचे स्मारक उभारण्याबरोबरच सकल मराठा समाजाने आणि मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने करण्यात आली आहे. ठाणे शहरात राजमाता जिजाऊ यांचं एकही स्मारक नाही, तथापि माजी नगरसेविका स्नेहा आमरे यांच्या सततच्या पाठपुराव्याने, वारंवार पाठपुराव्याने हाईड पार्क सोसायटीसमोर ठाणे महानगरपालिका उद्यानास राजमाता जिजाऊ उद्यान या नावाने ओळखले जात आहे. प्रभागातील स्थानिक नागरिक व सकल मराठा समाजाची मागणी आहे की याच उद्यानामध्ये राजमाता जिजाऊ यांचं स्मारक उभारण्यात यावं अशी मागणी करण्यात आलेली आहे. यासाठी ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरव राव, ठाणे विधानसभेचे जनसेवक आमदार संजय केळकर यांच्याकडे याविषयी निवेदन देण्यात आलेलं आहे. यावेळी माजी नगरसेविका स्नेहा आमरे, सकल मराठा समाज ठाणे, मराठा क्रांती मोर्चा ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष रमेश आमरे व कार्यकर्ते मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
जिजाऊ साहेबांचा राष्ट्रमाता राजमाता बा जिजाऊ साहेबांचा जय जिजाऊ, जय जिजाऊ.
मी बघाल की गेल्या दोन दिवसा अगोदरच आपले जे बारा किल्ले आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे बांधलेले बारा किल्ले आहेत त्याची इतिहासात नोंद झालेली आहे आणि देशामध्ये वर्ल्डमध्ये आपली नोंद झालेली आहे. आणि इथे आम्ही जिजामाता उद्यान आहे, इथे आम्ही गेले वर्षभर आम्ही प्रयत्न करतो की इथे जिजामातांचं स्मारक बसवावं म्हणून आणि ह्या ग- उद्यानाला आम्ही नावही जिजामातांचं दिलेलं आहे. त्यांनी पहिला तिथे जो हा कॉन्ट्रॅक्टर आहे, हा मुजोर कॉन्ट्रॅक्टर हा लाचार आहे, हा को ह्याचा आका कोण आहे हे मला कळलं पाहिजे का त्यांनी इथे मुद्दा म्हणून एक मूर्ती बसवलेली. त्याचं असं म्हणणं आहे की महापालिकेने ती आम्हाला ब- बसवायला सांगितली, पण तसं काही नाही आहे. मी आयुक्तांनाही पत्र दिलं, मी कलेक्टर साहेबांनाही भेटलेलो आहे आणि त्यांनी सांगितलं की आम्ही एकदम पॉझिटिव्ह आहोत. पण हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो मुद्दाम काही ना काही खोडा काढून द्वेष पसरवतो इथे. आणि तुम्ही बघा, पोलीस स्टेशनला फक्त एनसी घेतली आहे, दोनदा गेट तोडलं तरी पण माझा आरोप आहे की पोलीस याला सहभागी आहेत.
गेल्या तीन महिन्यापासून इथे प्रॉब्लेम चालू आहेत. मा- पाठीमागे तुम्ही गेटवरती बघू शकता, राजमाता जिजाऊंचं उद्यानाला नाव दिलेलं आहे. तर त्याचप्रमाणे ह्या उद्यानामध्ये राजमाता जिजाऊंचा इतिहास, राजमाता जिजाऊंचं एक स्मारक व्हावं ही आमची सर्वांची इच्छा आहे. आणि आम्ही ते तीन महिन्यापासून पत्रव्यवहार पण केलेला आहे, महानगरपालिकेमध्ये याचा पत्रव्यवहार झालेला आहे. तरी सुद्धा इथे जो कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे मुजोर, त्याने हे काय केलंय, दोन दिवसापूर्वी त्याला माहिती सुद्धा होतं की इथे जर राजमाता जिजाऊंच्या स्मारकासाठी जागा ठेवायला सांगितलेली असताना देखील याने तीन मूर्त्या इथे बसवल्या. त्या आम्हाला मान्य नाहीत. आम्ही सर्व शिवप्रेमी मिळून ती मूर्ती साईडला केलेली आहे आणि ती पण मूर्ती व्यवस्थित अगदी काढलेली आहे. त्यानंतर आमच्या मासाहेब जिजाऊंचा प्रतिमा आम्ही इथे स्थापित केलेली आहे आणि इथे मासाहेब जिजाऊंचं स्मारक हे होणारच आणि याकरता आम्ही आंदोलन सुद्धा करू नक्कीच नक्कीच. आणि हा अपमान आम्ही कुणीही सहन करणार नाही. राजमाता जिजाऊंचा अपमान म्हणजे अखंड महाराष्ट्राचा अपमान आहे.
मागच्या दोन दिवसामध्ये महाराष्ट्राला अभिमान वाटेल अशी गोष्ट घडलेली आहे. युनेस्कोने आपल्या बारा किल्ल्यांना जागतिक दर्जा दिलेला आहे आणि अशी अभिमान छत्रपती शिवरायांना ज्यांना ज्या राष्ट्रमाता राजमातांना ज्यांनी शिवाजी महाराजांना घडवलं अशा राष्ट्रमाता जिजामातांची स्मारकाची मागणी आम्ही केली होती. ती मागणी प्रस्तावित असताना ठाणे महापालिकेमध्ये त्या संदर्भात चर्चा असताना आयुक्तांना आम्ही स्वतः भेटून ही मागणी केली होती. तरीसुद्धा ह्या ठेकेदारांनी पहिले सर्वप्रथम राष्ट्रमाता जिजाऊ माताचा बोर्ड दोन वेळा मुद्दामून तोडला आणि इथे आता राष्ट्रमाता जिजाऊमांचं स्मारकाची मागणी असताना त्यांनी दुसऱ्या मूर्त्या आणून बसवल्या. याचा आम्ही इथे प- सर्वप्रथम धिक्कार करतो आणि आमची राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचं स्मारक ह्या इथे झालंच पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे आणि ती मागणी आम्ही आमची लावून धरणार.